बच्चू बछड्यांनी उतरू नये सत्तेच्या राजकारणात. त्याचं काय आहे ना, माणसंच मारली जातात सत्तेच्या राजकार सॉरी राम अल्लाच्या भांडणात. इमानी रक्तात असावी लागते, इमानी रक्तात असावी लागते, तुम्हाला तर साधा पुतळाही जपता येत नाही. इमानी रक्तात असावी लागते, तुम्हाला तर साधा पुतळाही जपता येत नाही. संविधान मिठा मिटवायला निघालेत काही, ज्यांना साधा खिळाही ठोकता येत नाही. संविधान मिटवायला निघालेत काही, ज्यांना साधा खिळाही ठोकता येत नाही. आंधळ्या समाजाला हसरं चित्र फार गोड दिसतं, आंधळ्या समाजाला हसरं चित्र फार गोड दिसतं. पण खरंच सांगा लाडक्या बहिणींनो, आहेत ना इथे आपल्या लाडक्या बहिणी? पण खरंच सांगा लाडक्या बहिणींनो, पंधराशे रुपया रुपयात तुमचं पोट भागतं? काल स्वप्न पडलं होतं बापाला, काल स्वप्न पडलं होतं बापाला जी एस टी फ्री भाकरीचं. काल स्वप्न पडलं होतं बापाला जी एस टी फ्री भाकरीचं. आज सारखा विचार येतोय, अच्छे दिन नक्की आलेत कुणाचे? नागडी फिरवली जाते बाई मणिपुरात, नागडी फिरवली जाते बाई मणिपुरात. प्रश्न तरी आहेच, का केली असेल घाई त्या बदलापूर प्रकरणात? प्रश्न तरी आहेच, का केली असेल घाई त्या बदलापूर प्रकरणात? इथे प्रश्न विचारणाराच एक प्रश्न होतो, इथे प्रश्न विचारणाराच एक प्रश्न होतो, उत्तरं घेत नाहीत बाजू उत्तरांची. इथे प्रश्न विचारणाराच एक प्रश्न होतो, उत्तरं घेत नाहीत बाजू उत्तरांची. खैरलांजी, संतोष देशमुख, सोमनाथ वाघमारे, अजून किती किती उदाहरणं द्यायची? मीडिया, राजनेता, प्रशासनाची असूही शकते काही मजबुरी. सर, मीडिया, राजनेता, प्रशासनाची असूही शकते काही मजबुरी, म्हणून मग काय जनसामान्याच्या गळ्यालाच टांगणार तुम्ही तुरी? शेवटी विचारू नका, शेवटी विचारू नका हा इंडिया भारत का हिंदुस्तान. शेवटी विचारू नका हा इंडिया भारत का हिंदुस्तान, कारण मग विचारला जाईल तुम्हाला, कोण तुम्ही, हिंदू का मुसलमान? Thank you so much.